कुडाळ नगरपंचायत क्षेत्रातील गणेश घाट कामाच्या सुशोभीकरणाचं आमदार निलेश राणेंच्या उपस्थितीत उद्घाटन झालं. कुडाळच्या विकासात कुठलीही तडजोड केली जाणार नसल्याचा शब्द त्यांनी यावेळी कुडाळवासियांना दिलाय.
अ, घाट होणं खूप गरजेचं होतं. तुमच्या मार्गदर्शनाखाली, तुमच्या पाठपुराव्याने हा आज होतो आहे, आमच्या अध्यक्षतेखाली होतोय, हे आम्हाला खूप आनंद आहे साहेब. त्याचप्रमाणे आपण अ, जेव्हा आम-, माझ्यावर विश्वास ठेवून मला नगराध्यक्षपदाची जबाबदारी दिली, त्याचवेळी आम्ही ठरवलेले होते जे जे मेन कामं आहेत, ज्यामध्ये मच्छी मार्केट आहे, आपली नगरपंचायतची प्रशासकीय इमारत येणार, त्याच्यानंतर नळपाणी योजना येणार, अ, त्यासाठी सगळे आपण, अ, अ, प्रस्ताव तयार केलेले आहेत. अ, येत्या दोन तीन महिन्यातच साहेब तुमच्या मार्गदर्शनाखाली, तुमच्या पाठपुराव्याने, अ, मच्छी मार्केटचं, अ, आणि आपल्या प्रशासकीय इमारतीचं, त्याचप्रमाणे भाजी मार्केटचं, अ, दोन तीन महिन्यात साहेब आपण, अ, भूमिपूजन करू. अ, अम, त्यानंतर तुमचं असंच, अ, मार्ग-, मार्गदर्शन आम्हाला लाभू दे.
पण खऱ्या अर्थाने हे जे काही वर्षभरात जी कुडाळ शहरात कामे जी मार्गी लागलेली आहेत, आज आपण बघितले असेल की एम I D सीचा रोडचं आज सुसज्ज लाईटिंग झालेलं आहे आणि ते निलेश राणे यांच्या पाठपुराव्यामुळे झाले पण हे आपल्याला सांगू इच्छितो. आज गणेश घाटाचा प्रश्न असू दे, कारण गणेश घाट होणं हे गरजेचंच होतं. खूप लोकांची खूप वर्ष मागणी होती, दहा वर्ष मागणी होती, मॅडम बोलल्याप्रमाणे ती आज पूर्ण होत आहे. आणि कुडाळ शहर एक चांगलं शहर व्हावं, एक सुंदर शहर व्हावं, ही एक निलेश राणे आमदार साहेब त्यांची इच्छा आहे. की या गावातील आपण काय म्हटलं पर्यटन दृष्टी पर्यटकसुद्धा हे मध्यम ठिकाण आहे कुडाळ, म्हणजे मालवणला जाणारा, वेंगुर्ला जाणारा पर्यटक कुडाळमध्ये थांबून सुद्धा सकाळी बाहेर पडतो. त्यामुळे ज्या काही विकास कामं जी आहेत नगरपालिकेच्या माध्यमातून ती लवकर लवकर पूर्ण व्हावी. आणि मला निश्चित खात्री आहे की आमदार साहेब तर एक वर्षात कोट्यवधीचा निधी जर आपल्या मतदारसंघात आणू शकतात तर नगरोत्सवमधून जी जी आपण आपले साहेब येथे बाजूलाच मला वाटतं आपण एक जर समजा चांगल्या प्रकारे संरक्षक भिंत झाली तर बोटिंगसाठी सुद्धा त्या नदीकडे चांगला वापर होऊ शकतो. आणि मला तुम्ही पाठपुरावा करून निश्चित या कुडाळ शहराचा विकास करू शकता.
सांगायला आनंद होतोय की ह्या दोन्ही प्रकल्पासाठी आपण जो फॉलोअप घेतला आणि त्या फॉलोअप नंतर आज अनेक दिवसांपासून हे भूमिपूजन तसं तर रखडलं होतं. गणेश घाटाचा विषय जेवढा महत्त्वाचा आहे तेवढाच घनकचऱ्याचा आहे. या शहराकडे बघत असताना अनेक प्रकल्प ज्याचा उल्लेख मला वाटतं व्यासपीठावर कोणीतरी केला, पण ह्याच्यावरच आपण थांबणार नाही आहोत. घनकचऱ्याचा विषय नगराध्यक्षांना चांगलं माहिती आहे, ते काय पस्तीस लाखामध्ये पूर्ण प्रकल्प होईल अशातला भाग नाही. हा टप्पा आहे. अनेक टप्प्यांमध्ये हा प्रकल्प आपल्याला लवकरात लवकर कुडाळ शहर हे कचरामुक्त करण्यासाठी हा प्रकल्प अतिशय महत्त्वाचा आहे. आणि आता काही ग्रामस्थांना जे तिथे परिसरात राहायचे एम I D सीच्या, त्यांनाही मी सांगितलं की साहेब तुम्ही अजिबात काळजी करू नका, एकविसाव्या शतकातला मॉडर्न प्रकल्प म्हणजे एकही टक्क्याचा वास बाहेर येणार नाही आणि शंभर टक्के त्याच्यावरती जो कचऱ्याचं प्रोसेसिंग होईल त्याच्यातून काही बाय प्रोडक्ट जर तयार करायचे असतील तर तेही त्या प्रकल्पातून आपण जनरेट करणार आहोत. असा प्रकल्प तिकडे आपण उभा करतोय. त्याच्या डायव्हर्सिफिकेशनसाठी खरं तर नगराध्यक्ष मॅडम आपण हे बोलला बोलले पाहिजे होतात. त्याच्या डायव्हर्सिफिकेशनसाठी आपण एम I D सीकडून जमीन घेतली. जवळपास चव्वेचाळीस गुंठ्यामध्ये हा प्रकल्प उभा राहणार आहे. कोणालाही त्रास न देता, कसलीही दुर्गंधी न पसरवता, म्हणजे वेंगुर्ल्याचा आपण जो प्रकल्प बघितला असेल त्याच्यापेक्षा आपण एक पाऊल पुढे जाणार आहोत आणि हा प्रोसेसिंग विथ कचऱ्याची विल्हेवाट असे दुहेरी जे ह्या विषयाला धरून हा प्रकल्प आपण इथे उभा करतोय. एक संकल्पना आहे की की आपलं कुडाळ शहर हे कचरामुक्त व्हावं आणि ह्याच प्रकल्पामुळे पिंगुळी गाव तेही कचरामुक्त होईल, कारण का तेही आपण यांना जॉईन करून देणार आहोत. परिसरामध्ये जास्तीत जास्त कचरा आणि जास्तीत जास्त प्रोसेसिंग ह्याच प्लांटच्या माध्यमातून व्हावं असा आमचा तो प्रयत्न आहे. कुठल्याही ग्रामस्थांना त्रास होणार नाही. मी या व्यासपीठावरून पण सगळ्यांना मी गॅरंटी देतो, कोणालाही त्रास शरीर शारीरिक असू दे किंवा इतर कुठलाही त्रास ह्या प्रकल्पामुळे होणार नाही. गणेश घाटाचं पण जेव्हा आपण डिझाईन बघितलं, ते नुसतं कॉन्क्रीट केलं, काही बिल्डिंग मटेरियल टाकले, अशा प त्या मर्यादेत आपण राहिलो नाही. खरं तर नगराध्यक्ष मॅडम, आपण आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने डिझाईन काय आपण जे मान्य केलं, इकडे त्याचा फ्लेक्स लावायला पाहिजे होता, म्हणजे शहरवासियांना कळेल की नेमकं आपण काय काय अजून एम्युनिटीज त्याच्यामध्ये ॲड केल्या आहेत. ह्याच्यासाठी तो त्याच्यात त्याची डिटेलिंग पण द्या, नुसतं फोटो नको. तर आपण कशासाठी ती डिझाईन मान्य केली, कशासाठी ती डिझाईन आपण सिलेक्ट केली, असंही त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख येऊ द्या.